पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांद्याही दिसत होती सगळीकडे दिंड्या पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं निळोबायाच्या पालखीचं दर्शनही झालं त्या पालखीत चाललोही चालायचं योग आला संधी दिली आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था आम्ही पाहतोय आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिसलेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्या जिथं त्याला आयसीयू केलेला आहे त्या आयसीयू मध्ये त्यांची त्यांचा उपचार आहे आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केलेत दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्रामविकास आणि कुठलं संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडूजी त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठेही यावर्षी कुठंही काही कमतरता होऊ नये वारकरे आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी ज्या वर्षी आपण घेतलेली आहे त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुधान ते त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमू आहे वारकरी दर्शन वारकरी वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार सरकार वारकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचा आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतो इथं आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य तुम्हाला तुम्हाला एक सांगू गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची मुख्य मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली हे तिसरं वर्ष आहे तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला असं म्हणतो पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं सगळे तिथं दर्शन घेत होते हा आणि पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं आहे त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त हो, हो, होता कामा नये त्याची गैरसोय होता कामा नये याची काळजी आम्ही